जय नवनाथ, जय Gorakhnath. श्री नवनाथ भक्तिसाराच्या पवित्र ग्रंथातील आज आपण ऐकणार आहोत पंचम अध्यायाची गाथा, मच्छिंद्रनाथ आणि भूतपिशाचांवरील विजयाची कथा. हिंगळाज देवीचं दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ पुढे प्रवास करत होते. बारा मल्हारच्या घनदाट अरण्यातून जात असताना ते एका छोट्याशा गावात पोहोचले. थकलेले शरीर, ध्यानात मग्न मन, त्यांनी गावातील देवालयात विश्रांती घेतली. पण मध्यरात्रीच्या गूढ शांततेत काहीतरी विचित्र घडू लागलं. दोन प्रहरीच्या काळोख्या रात्रीत अरण्यातून अनोळखी आवाज ऐकू आले. तिथं भूतपिशाचांचा वावर सुरू झाला होता. मच्छिंद्रनाथ ध्यानातून उठले. त्यांनी सर्वत्र पाहिलं आणि आपल्या दिव्य दृष्टीनं जाणलं, ही शक्ती नष्ट करायची नाही, सुमार्गावर आणायची आहे.
त्यांनी अंबिका अस्त्र मंत्र उच्चारला आणि आपल्या स्पर्शशक्तीने त्या भूतांना स्थिर केलं. जसं कुरुक्षेत्रात कर्णाचा रथ जमिनीत धसला होता, तसंच त्या भूतांचे पाय जमिनीत धसले, हालूही शकले नाहीत. Vetal राजाला कळलं की त्याच्या भूतसैन्याला एका योगीने बांधून ठेवलं आहे. रागाने पेटून तो आला, अष्टकोटी भूतांसह. त्या क्षणी आकाश काळवंडलं, वारे वेगानं वाहू लागले आणि सुरू झालं एक अद्भुत दिव्य युद्ध.
एका बाजूला मच्छिंद्रनाथ, दुसऱ्या बाजूला Vetalaraja. मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र, जलदास्त्र, वासवास्त्र फेकली तर Vetalaraja पर्वत उकतून फेकतो, अग्नी प्रज्वलित करतो. युद्ध इतकं भयंकर झालं की संपूर्ण ब्रह्मांड हादरलं. अष्टसमुद्र हेलकावे घेतले. शेषनागाने आपलं फन हलवलं आणि देवगंधर्वही विस्मयचकित झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाच्या तेजासमोर Vetalaraja नमला. त्याने आणि सर्व भूतपिशाचांनी हात जोडले. नाथा, आम्ही तुझ्या सेवेसाठी सज्ज आहोत, त्यांनी विनवणी केली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, तुम्ही आता मानव कल्याणासाठी काम कराल. जो साबरी मंत्राचा जप करील त्याला तुम्ही मदत कराल. ज्याच्या घरी हा अध्याय असेल त्या घरात तुम्ही कधीही त्रास देणार नाही.
आणि त्या क्षणी सर्व भूत पिशाच मच्छिंद्रनाथाच्या पायाशी नतमस्तक झाले.
त्या दिव्य करारानंतर संपूर्ण विश्व पुन्हा शांत झालं. या अध्यायाच्या पठणानं पिशाच्च बाधा नाहीशी होते, घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि ज्या भाविकानं हा अध्याय श्रद्धेनं ऐकला त्याच्या आयुष्यात शांती, स्थैर्य आणि दैवी संरक्षण नक्की लाभतं. म्हणून भाविक हो, श्री नवनाथ भक्तिसार हा फक्त ग्रंथ नाही, तो जिवंत अनुभवांचा कल्पतरू आहे. ज्यानं याचं श्रवण केलं त्या भाविकाच्या घरी स्वयं नवनाथांचे निवास असतात. हा अध्याय आपल्याला शिकवतो की खरी भक्ती, मंत्रशक्ती आणि सद्बुद्धीने आपण कोणत्याही नकारात्मक शक्तीवर विजय मिळवू शकतो.
हॉनेस्टली श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभम भवतु.